शिवमय वातावरणामध्ये आणि उत्साहात Pratapgad येथे ShivpratapDin साजरा करण्यात आला. छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. ढोल ताशांचा गजर करत इथं उत्सव साजरा करण्यात आला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष इथं पाहायला मिळाला. हेलिकॉप्टरमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. शिवकालीन धाडशी खेळांचं अंगावर शहारे आणणारं प्रात्यक्षिक अशा अलोट उत्साहात किल्ले प्रतापगडावर ShivpratapDin मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे यांच्या हस्ते भक्तिमय वातावरणात आई भवानी मातेची महापूजा करण्यात आली. पुजारी शंकर गुरुजी यांनी पौरोहित्य केलं.